पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत सर यांच्या संकल्पनेतून सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 20,000 माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना केशर आंब्याचे रोप वाटप करण्यात आले. हे रोपे दापोली कृषी विद्यापीठ येथून उपलब्ध करण्यात आले असून हे केशर आंब्याचे रोप 3 फूट उंचीचे आहे. जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी यांना ही रोपे देण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्य शाळा कृती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळांवरती जाऊन ही रोपे नुकतीच सर्व शिक्षकांना पोच केले आहेत. यावर्षी उन्हाळ्यात सर्वाधिक तापमानवाढीची नोंद झाली होती. त्याचा पर्यावरणावरती मोठा परिणाम झाला होता. झाडांमुळं तापमानवाढीवर नियंत्रण मिळवणे शक्य होते. या संकल्पनेतून हा उपक्रम माजी आमदार दत्तात्रय सावंत सर यांच्या संकल्पनेतून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये नुकताच राबवण्यात आला.
आमच्या श्री दर्लिंग विद्यामंदिर व भास्करआप्पा गायकवाड कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार सन्माननीय दत्तात्रय सावंत सर यांच्या कल्पनेतून पर्यावरण सुरक्षित राहिलं, पर्यावरणाची जोपासना केली तरच भविष्यामध्ये मानवसृष्टी असेल किंवा इतर सजीव असतील हे आपलं जीवन नीट व्यवस्थित जगू शकतील. याच कल्पनेतून, याच भावनेतून सरांनी या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व शाळांच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रत्येकी एक आंब्याचं रोपटं या ठिकाणी लावण्यास दिलेलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्रत्येक शिक्षकाला माजी आमदार दत्तात्रय सावंत सरांच्या माध्यमातून जी केशर आंब्याची रोपं मिळालेली आहेत, ती रोपं प्रत्येक शिक्षक जोपासून जे वाढलेलं तापमान आहे ते तापमान कमी करण्याचा प्रयत्न करील अशी ग्वाही देतो.